ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. Malvan येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रकरणावरून राजकारण चांगलंच तापलं असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी धक्कादायक विधान केलंय. त्यांच्या या विधानामुळे वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराज यांच्या पुतळा कोसळण्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुरू आहेत. या वादात प्रकाश आंबेडकरांनी आणखी भर घातल्याचं दिसतंय. पुतळा कितीही कमजोर असला तरी पडू शकत नाही. त्यामुळे मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला की पाडला गेला असा संशय प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला. या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या मुद्द्यावर गृहमंत्री फडणवीस जनतेची माफी का मागत नाही असा सवाल आंबेडकरांनी केलाय. सव्वीस ऑगस्टला एक वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवरायांचा हा चाळीस फुटांचा पुतळा अचानक कोसळला. या घटनेमुळे राज्यात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या पुतळ्याची निर्मिती करणाऱ्या डिझायनर व कन्सल्टन्सी एजन्सी विरोधात गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणी मुंबई हायकोर्टात फौजदारी जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. वाऱ्याचा अंदाज न घेताच नौदल अभियंते व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवलाच कसा, त्यामुळे त्यांच्या विरोधातही गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत आरटीआय कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी ही याचिका दाखल केली आहे. याचिकेवरील पुढील आठवड्यात मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय व न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. एकूणच आंबेडकरांनीही याबाबत वक्तव्य केले. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.